नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या आषाढी एकादशीच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आषाढी एकादशी आहे. आत्ताच आमची पूजा संपन्न झाली आहे. तर आता सगळ्यांचा उपवास आहे, तर आपण उपवासाचे कटलेट कसे बनवायचे ते पाहूयात आणि त्याच्यासाठी आपण बटाटा आणि रताळा याचा वापर केलेला आहे. तर साहित्य बघूयात आणि कृतीकडे वळूयात. तर आपण सर्वप्रथम इथे घेतलेला आहे बटाटा आणि हे रताळा. हे बटाटा आणि रताळा दोन्ही उकडून मॅश केलेला आहे. इथे आपण मिरची घेतलेली आहे, इथे साबुदाण्याचं पीठ आहे, कोथिंबीर आहे, दाण्याचा कूट आहे, शेंगदाण्याचे दाणे भाजून त्याचं कूट बनवलेलं आहे. इथे वरीचं तांदूळ असतात त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे आणि आपण इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी हे मिश्रण एकत्र करायचं आहे. त्याच्यासाठी आपण एक पातेला घेतला आहे. तर ह्या पातेलामध्ये आपण उकडून किसलेला बटाटा, मॅश केलेला बटाटा आणि रताळा घालणार आहोत. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. आता बटाटा आणि रताळा मी चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकू हे आपण शेंगदाण्याचं कूट जे बनवलेलं आहे ते टाकू. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, इथे जिरं घेतलेलं आहे, जिरं आपण टाकून घेऊ. जर हा पदार्थ तुम्हाला उपवासाला नसेल बनवायचा ना, तर तुम्ही वरीच्या तांदळाच्या पिठाऐवजी आपल्या साध्या तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा कॉर्नफ्लोअर घेतलं तरी चालेल. आता आज आपण उपवासासाठी बनवतोय, तर एक वाटी आपण वरीचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे चांगलं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आपण इथे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी राजगिराचं पीठ वगैरे वापरू शकता. कोथिंबीर घालूया घेतलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपल्या इथे बटाटा आणि रताळ्याचं मिश्रण मिक्स केलेलं आहे. आपण बाकी साहित्य त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता हाताला थोडं तेल लावून आपण याचे बारीक असे कटलेटसारखा आकार देऊ त्याला.
हे जे आपण कटलेट्स बनवले आहेत ते आता आपण इथे शॅलो फ्राय करणार आहोत. आपला तवा चांगला बऱ्यापैकी तापलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. जास्त तेलाची गरज नाही आहे आपल्याला. आपलं तेल मस्त तापलेलं आहे. आता ह्या आपले जे कटलेट्स आहेत, कटलेट जे काही म्हणतो आपण ते आपण तेलात एक एक व्यवस्थित ठेवून देऊ. तर आपली एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली आहे.
होय सर.
तर आपल्या बाकीचेही कटलेट्स तयार आहेत, ते आपण एक एक घालून घेऊ तव्यावर. तर मंडळी, आपल्या इथे उपवासाचे कटलेट रेडी आहेत. आता ते आपण दह्यासोबत खाणार आहोत.
कसे आले? छान झाले.